आज आपण नवीन खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे गजराज. नवीनच खेळ आहे. आपण काय करणार आहेत, या मुली सगळ्या बचावाचं काम करणार आहेत. त्या गोलावर फिरणार आहेत संगीताच्या गाण्याच्या तालावर. मध्ये या रणांगणामध्ये 3 हत्ती आहेत आणि हे 3 हत्ती त्यांना पकडण्याचं काम करणार आहेत. पण पकडायचं केव्हा? संगीत थांबल्याबरोबर मुली बसल्या नाहीत तर त्यांना पकडण्याचं काम होणार आहे. कळलं? आणि जो शेवटी राहील तो विजेता. एक पेक्षा जास्त आउट झाले तर आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत. त्यामुळं आपलं काय होणार आहे, श्रवण क्षमता विकसित होणार आहे, खेळातून आनंद मिळणार आहे, सामान्य ज्ञान सुद्धा वाढणार आहे आणि खेळातली जी चुरस असती, जिद्द असती, ती सुद्धा वाढणार आहे. चला 1 2 3 स्टार्ट. हा आता स्वराली हो. हा चला या इकडे दोघ जण. हा तिघ जण झालेत. हा दोघ जण, चल ये. हा हत्तीवरून एखादी म्हण सांगायची. हा तिने सांगितलं, तो आउट. चल हा 1 2 3 स्टार्ट.
गजराज गजराज,
हत्ती बदलले का?
तू एवढा महाकाय, तू एवढा महाकाय, एवढ्याशा मुंगीला तू घाबरतोस काय, एवढ्याशा मुंगीला तू घाबरतोस काय, गजराज.
आउट. हा ती पण आउट आहे. हा चल चल. हा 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 चल. हत्तीवरून साखर वाटणे या म्हणीचा, या वाक्प्रचाराचा अर्थ येईल का अंदाजे सांगता? हत्तोले हत्तीवरून साखर वाटतो.
म्हणजे खूप
हत्तीवरून साखर वाटतोय तो माणूस.
मॅडम म्हणजे वाईट गोष्टी नाही मॅडम, नुसते ते वेगळे नुसतेच ते उपयोग उद्देश.
3 2. चला वेळ संपलेली आहे. चला चला सुरू. हा गोल लहान करा.
तू एवढा विशाल का, तू एवढा विशाल का,
एवढ्या सारंगाला डोळी लहान का, एवढ्या मोठ्या सारंगाला डोळी हा हा सिद्धी, हा ह्या दोघी. चला, हत्तीवरून साखर वाटणे.
मॅडम मोठे मोठे
हत्तीवरून साखर वाटणे अंदाज लावता आला पाहिजे. परीक्षेत अनोळखी वाक्प्रचार येतात. हत्तीवरून साखर वाटणे नाही. चला बाद. चला पुढे. 1 2 3 स्टार्ट.
गजराज तुझे खांबासारखे पाय, सुपासारख्या कानाचा तुला उपयोग काय? गजराज तुझे खांबासारखे पाय, सुपासारख्या काना
हा, ही आउट आहे. हा हा चला. हा चल. हा चल चल चल. सिद्धी ही आउट नाहीये ना? हा, सिद्धी पंच म्हणून काम करते. हा ओके. हा प्रश्न, हत्तीवरून साखर वाटणे.
गरिबी असतानाही चांगल्या गोष्टीसाठी गोड पदार्थ.
नाही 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 नाही. हत्तीवरून साखर वाटणे हे हत्तीलाच उत्तर येते. सांग बरं का ना.
आनंद होणे.
हत्तीवरून साखर वाटणे आनंद होणे नाही. नाही. हत्तीवरून साखर वाटणे नाही. व्हेरी गुड, हिला उत्तर आलेलं आहे की अतिशय श्रीमंत माणूस त्याला म्हणायचं हत्ती. तो हत्तीवरून साखर वाटेल, त्याचं काय सांगता? हा चला, हत्ती बदलले का? हा 1 2 3 स्टार्ट.
तुला उपयोग काय? गजराज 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 तू सोंडेवाला प्राणी, सोंडेनेच खातो नी पितो बरे पाणी. गजराज तू.
नाही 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 आउट ना, नाही आउट. चल ती नाही नाही नाही, मी बघितलं. चला आतमध्ये. हा चला. हा हा चला, 1 2 3 स्टार्ट. हा कोणच नाहीये, तुमचं लक्ष नसतंय हत्तींच. 1 2 3 start. Out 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 out. हा चला, एकटीच आउट झाली, बाद होत. चला चला. हा.
दिसतात पांढरे हत्ती.
हा हा, आउट आहे ही, ही आउट आहे ही. हा हा, ही वर बसतानाच बसतानाच हात लागलाय. हा चला, हा दोन. बसताना तुम्ही बसताना जरी हात लागला ना तरी सुद्धा तो आउट आहे. हा, प्रश्न, हत्ती गेला आणि शेपूट राहिलं याचा अर्थ काय?
मोठ्या कामासाठी थोडे काम बाकी राहिले असे समजले.
हा हा, चल, चला, 1 2 3 स्टार्ट.
मोठे काम करणे. काळा जंगल सोडून दिसत नाही हत्ती. थायलंड म्यानमार मध्ये दिसतात पांढरे हत्ती. गजराज गजराज
नाही, चला परत. हा, आतमध्ये आतमध्ये धावा, आतमध्ये मुलींनी आतमध्ये धावायचंय. हा, 1 2 3 start start.
गजराज तू अंबार खाने.
Out out out, दोन. हा, मग अशी हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, काय होता अर्थ त्याचा?
खूप काम झाल्याच्या नंतर थोडे काम शिल्लक राहिले असे.
खूप काम केल्याच्या नंतर थोडेसे काम शिल्लक राहणे, ते हत्ती गेला आणि शेपूट राहिला आपण असं म्हणतो. अजून हत्तीची एखादी म्हण आहे का माहिती?
हत्तीवरून साखर.
हत्तीवरून साखर वाटणे, तो वाक्प्रचार, हत्तीवरून साखर वाटणे.
वाक्प्रचार आहे. हत्ती गेल्यानंतर.
हा चला, बाद हो. हत्तीवरची म्हण दुसरी नाहीच आहे का माहिती?
नाही मॅडम.
दुसरा प्रश्न बदल. जो अगोदर देईल उत्तर तो. हा, हत्तीवर बसण्याची जागा त्याला काय म्हणतात?
अंबारी.
अंबारी. अंबारी हिला आला अगोदर. चला, हा चला, किती जण राहिल्या?
मस्ती तुला आली की चित्कार करत राहतो गजराज.
आउट आहे, आउट आहे, खुशी आउट आहे. कोण आउट झालं? खुशी आउट झाली. ह्या दोघी जणी राहिल्या, दोघी जणी राहिल्या. हा, आता दोघी जणींमध्ये आपण डायरेक्ट प्रश्न विचारून घोषित करूया. डायरेक्ट प्रश्न विचारून विजेता घोषित करूया. जो अगोदर देईल तो विजेता होईल ह्या खेळातला. हा, या हत्तीचं गाणं तुम्ही ऐकलं, त्या हत्तीच्या गाण्यावरून गाण्यात दोन देशांची नावं आली आहेत.
थायलंड.
मी पुढचा प्रश्न विचारते. थायलंड आणि म्यानमार या दोन देशांची नावं आलीत, पण त्या देशाबद्दल हत्तीविषयी काय सांगितलं?
पांढरे हत्ती दिसतात.
पांढरे हत्ती दिसतात. त्या देशामध्ये दुर्वा पुंडे या खेळाची विजेती झालेली आहे. आपण हा खेळ खेळलेला आहोत. शेवटी दोन विद्यार्थी राहिल्यानंतर आपण प्रश्न विचारून त्यांना आपण विजेता केलेलं आहे. हत्तीनी छान प्रकारे कामगिरी केलेली आहे. असेच उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही स्वतः खेळ निर्माण करायचे.
Hello hello.
स्वतः दुसऱ्यांचे खेळ खेळतो, पण स्वतः खेळ निर्माण करताना आपल्याला त्याला काय नियम लावायचा, काय अटी लावायच्या, कोण विजेता ठरणार, कोण हरणार, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. आपल्या बुद्धीचा कस निघतो. आपण हा खेळ तयार केलेला आहे. आपण सगळ्यांच्या मदतीने हे नियम तयार केले. काही त्रुटी असतील तर पुढच्या खेळाच्या वेळेस तुम्ही नक्की त्या सॉल्व्ह करसाल. उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळ खेळा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.